नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऐन दिवाळीच्या दिवशी साक्री तालुक्यातील इच्छापूर येथील रुपाली सरक या चौदा वर्षीय बालिकेचा खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेमध्ये सहभागी संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार दिनेश दत्तू थोरात, राहणार अंबापूर, तालुका साक्री यांनी चौदा वर्षीय मुलीचे अपहरण केले. या कृत्यामध्ये त्याला साथ देणारे राकेश नाना मारनर, तुषार मारनर आणि सुनील शिवा थोरात, राहणार सर्व अंबापूर, तालुका साक्री यांनी मदत केली. या अपहरणानंतर दिनेश थोरात याने सदर मुलीसोबत घातपात करून तिला इच्छापूरजवळ असलेल्या टोल नाक्याजवळील हॉटेल न्यू राजस्थानीसमोर गंभीर अवस्थेमध्ये सोडून दिले. याच हल्ल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम शेवाळे हे या प्रकरणाचा तपास करीत असून सर्व संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे साक्री तालुक्यामध्ये खळबळ उडाली होती. या घटनेतील आरोपींना कठोर शासन व्हावे यासाठी ग्रामस्थांतर्फे साक्री येथे मोर्चाही काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झाले होते. चौदा वर्षीय बालिकेचा खून झाल्याने परिसरामध्ये संताप व्यक्त होत आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, साक्री. धन्यवाद.
अंबापूर येथील दिनेश थोरात व त्याचे सहकारी यांनी कायदेशीर पालकाच्या रखवालीतून कोणतीही पूर्वसूचना न देता तिला मोटरसायकलवर दिनेश पळवून घेऊन गेला व तिचा तिला जखमी अवस्थेत राजस्थान हॉटेलसमोर सोडून दिले. त्यानंतर त्या मुलीला सरकारी ॲम्ब्युलन्सने साक्री येथे दवाखान्यात आणलं. साक्री येथून तिला जखमी असल्यामुळे पुन्हा धुळे येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला रेफर करण्यात आलं. तिथे तिला तपासून मृत घोषित करण्यात आले वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत. सदर मुलीचा सदर पीडितच्या प्रेतावरती दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी इन्क्वेस्ट पंचनामाची व पी एमची कारवाई झाली. हेड इंजुरीने सदर मुलगी हे मृत्यू पावली असल्याचे निष्पन्न झालेले आहे. मयतची आई सायाबाई सरक यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया साक्री पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या. मागे बसलेल्या सगळ्यांनी बोलायचंय, न्याय द्या, न्याय द्या. न्याय हा न्याय द्या. न्याय हा मिळालाच पाहिजे.
जे घोष करला पाहिजे असं मी निश्चित करतो आणि माझे दोन शब्द बोलून मी थांबतो.
रुपाली ताईला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. न्याय.